अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, आपल्या आयुष्यामध्ये पैशांचा ओघ वाढवण्यासाठी तुरटीने करावयाचे काही विशेष उपाय सांगणार आहे. खरं तर तुरटी ही अशी गोष्ट आहे जी घरात सकारात्मकता आणते आणि घरामध्ये असणारी नकारात्मकता नष्ट करते. तुरटीच्या उपायाने आपण लक्ष्मीला प्रसन्न करू शकतो. तुरटीच्या उपायाने आपण आपल्या जीवनात धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत हे खुले करू शकतो. बऱ्याच वेळा काय होतं की खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, सगळं करतो, पण त्या मेहनतीला नशीब साथ देत नाही. लक्ष्मी काही केल्या आपल्या घराकडे प्रसन्न होत नाही. हवा तसा किंवा हवा तितका पैसा आपल्याला मिळत नाही. सतत घरात गरिबी, सतत घरात दारिद्र्य, सतत घरात पैशांची चणचण, अशा काही समस्या असतील, अशा आर्थिक समस्या असतील तर त्यासाठी हा तुरटीचा उपाय अवश्य करा. या उपायाने तुमच्या नशिबात नसेल तेही धन तुम्हाला मिळेल. आयुष्यातील सर्व अडीअडचणी सुटतील, आर्थिक चणचण कमी होईल, तुमच्या कामात येत असणारे जे अडथळे आहेत ते अडथळे दूर होतील आणि तुमची जी काही कामं असतील तर ती मार्गी लागतील. अत्यंत महत्त्वाची किंवा अत्यंत प्रभावी सेवा सांगत आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा जो उपाय आहे हा महत्त्वाचा किंवा जो मेन उपाय आहे तो थोडासा लेट सांगणार आहे, फक्त त्या अगोदर छोटेसे जे काही विशेष उपाय आहेत ते सांगते. सगळ्यात पहिला उपाय, कामातील अडथळे दूर करण्यासाठी, कामामध्ये सतत येत असणारी विघ्न असतील तर ती नष्ट करण्यासाठी आणि तुमच्या काही इच्छित मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी हा पहिला उपाय. यासाठी तुम्हाला एक छान तुरटीचा खडा घ्यायचा आहे. छोटा मोठा जसा तुम्हाला शक्य असेल तसा एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. देवघरात किंवा जिथेही तुमच्या आजूबाजूला कुठेही शिवलिंग असेल, समजा आजूबाजूला कुठे मंदिर नसेल, घरामध्ये शिवलिंग असेल, तिथेच तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, पण शिवलिंग असले पाहिजे आणि सोमवारचा दिवस हवा आहे. ठीक आहे. हे एक तुरट म्हणजे हा एक तुरटीचा खडा तुम्हाला घेऊन शिवलिंगाच्या समोर बसायचा आहे. एक ग्लासभर तुम्हाला कच्चं दूध घ्यायचं आहे आणि पाणी घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले शिवलिंगावरती तुम्हाला थोडंसं पाणी अर्पण करायचं, म्हणजे जल सोडायचं आहे. त्याच्यानंतर ही जी पिंडी आहे ती स्वच्छ तुम्हाला या पाण्याने धुवून घ्यायची आहे. यानंतर तुम्ही जो तुरटीचा खडा घेऊन गेलेले आहात हा महादेवांच्या पिंडीवरती ठेवायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर एक पळी किंवा चमचा घ्यायचा आहे, त्याने तुम्हाला कच्चं दूध त्या तुरटीच्या खड्यावरती अर्पण करायचं आहे. तुरटीवरती हे दूध, कच्चं दूध अर्पण करत तुम्हाला कंटिन्यू शिवलीलामृत ग्रंथातील जो सातवा अध्याय आहे हा संपूर्ण वाचायचा आहे. शिवलीलामृत ग्रंथ तुमच्याकडे नसेल, सातवा अध्याय माहिती नसेल, तुम्ही फक्त ओम नमः शिवाय हे म्हटलं तरीही चालेल, शिवस्तुती म्हटली तरीही चालेल, शिवनामावली म्हटली तरीही चालेल. जे काही शक्य असेल ते म्हणा किंवा फक्त ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. कमीत कमी एक दहा मिनिटं तरी तुम्हाला त्यावरती हे दूध, कच्चं दूध अर्पण करत राहायचं आहे आणि तुम्हाला मंत्रांचा पाठ करत राहायचा आहे.
मेडिकेट नाही, मेडिकेट नाही. इंजिनियर दिया.
त्यानंतर काय करायचं, समजा हे दूध अर्पण करून झालं, आपलं जे काही मंत्रस्तोत्र आहे ते म्हणून झाले की त्यानंतर हा जो तुरटीचा खडा आहे त्याच्यावरती पाणी अर्पण म्हणजे जल, शुद्ध जल अर्पण करायचं आणि हा जो तुरटीचा खडा आहे हा महादेवांच्या पिंडीच्या खाली सोडून द्यायचा.
मत मत मत. गया हो गया.
म्हणजे जिथून निमुळता भाग असतो, जिथून पाणी वगैरे निघून जातं, तर त्या ठिकाणी हा तुरटीचा खडा सोडून द्यायचा.
बंदे थे दो. दो बंदे दो.
त्यासाठी लक्षात ठेवा, खडा खूप मोठा इतका असा पण नको, एकदम छोटासा खडा तुम्हाला घ्यायचा आहे.
नहीं यार, मारो दो बंदे.
ठीक आहे. हा उपाय जर तुम्ही कमीत कमी सात सोमवार केलात, किती? सात सोमवार, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, सात सोमवार तुम्ही हा उपाय केलात, तुमच्या कामात सतत येत असणारे अडथळे दूर होतील, मनातील इच्छा पूर्ण होतील, कितीही विघ्न असतील तर ते विघ्न कुठेतरी नष्ट होतील.
दो बंदे और. यूएमपी देना, यूएमपी फोर्टी
आता यानंतरचा दुसरा उपाय तुम्हाला सांगते. दुसरा उपाय जो आहे हा नकारात्मकता, निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी आहे.
ए
आठवड्यातील कुठल्याही वारी हा उपाय करा. एक काचेचं भांडं किंवा काचेचं बाऊल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुरटीची पावडर घालायची. ठीक आहे, पण हा उपाय रात्री झोपण्यापूर्वी करायचा, लक्षात ठेवा. काचेच्या भांड्यात तुरटीची पावडर तुम्हाला घालायची आहे आणि घरातल्या सगळ्या कानाकोपऱ्यात तुम्हाला ही पावडर त्या बाऊल सकट फिरवायची आहे. त्यानंतर हे भांडं किंवा हे जे बाऊल असेल काचेचं, हे तुम्हाला तुमच्या उशीखाली किंवा घरातील जी दक्षिण दिशा असेल ते दक्षिण उशीखाली म्हणजे उशाच्या दिशेने किंवा जी घरातील दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण दिशेला रात्रभर हे बाऊल तुम्हाला ठेवून द्यायचे.
नहीं देता दो नहीं दिया, नहीं होगा. मत जाऊंगा,
दुसऱ्या दिवशी सगळ्यांच्या अगोदर उठायचे, सूर्यास्ताच्याही अगोदर उठायचं आहे. स्नान वगैरे काही नका करू, सगळ्यात अगोदर फक्त उठा. उठल्यानंतर हे बाऊल घराच्या बाहेर घेऊन जा आणि तिथे गेल्यानंतर दक्षिण घराच्या बाहेर दक्षिण दिशेला ही तुरटी फेकून द्या आणि फक्त काचेची वाटी घरात घेऊन या. याने सगळी नकारात्मकता, निगेटिव्हिटी संपेल आणि तुमच्या घरामध्ये असणारी जी काही वाईट बाधा शक्ती असेल तर ती नष्ट होईल. आता सर्वात महत्त्वाचा उपाय धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, पैशांचा ओघ वाढता ठेवण्यासाठी, आर्थिक चणचण कमी करण्यासाठी हा तिसरा उपाय आणि शेवटचा उपाय. यासाठी काय करायचं, एक तुरटी घ्यायची आणि थोडंसं मीठ. तुरटी शंभर ग्रॅम घेतली, मीठ शंभर ग्रॅम घ्यायचं आहे. तुरटीची पावडर घ्या, तुरटीचा खडा घ्या, जे असेल ते शक्य. मीठही बारीक घ्या, खड्यांचं घ्या, जसं शक्य असेल तसं.
तुरटी पन्नास ग्रॅम घेतली तर मीठही पन्नास ग्रॅम, तुरटी शंभर ग्रॅम घेतली तर मीठही शंभर ग्रॅम. दोनही गोष्टी समप्रमाणात घ्यायच्या आहेत. एका सफेद रंगाच्या कापडात ठेवायच्या आहेत. पांढऱ्या रंगाच्या कापडाला गाठ मारायची आहे आणि तुरटी आणि या मिठाची एक पोटली तयार करायची आहे. देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये ही पोटली ठेवायची आहे. त्यावरती थोडं हळदी आणि कुंकू अर्पण करायचं आहे, थोडं अक्षदा अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचं आहे आणि त्यानंतर ही जी पोटली आहे ही तिथून उचलायची आहे आणि आपल्या तिजोरीत चोवीस तास ठेवायची आहे. आपल्या घरात जिथं पैसा सो सॉरी पैसा सोनं वगैरे आपण ठेवतो त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली चोवीस तास म्हणजे तुम्हाला एक जवळपास दोन दिवस, एक दिवस, दीड दिवस तुम्हाला ती तिथेच ठेवून द्यायची आहे. चोवीस तास पूर्ण झाले, त्याच्यापेक्षा जास्तही तास झाले तरी चालतील. त्यानंतर ती पोटली आपल्याला काढायची आहे. तिजोरीतून आपल्याला ती पोटली काढायची आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला बाहेरच्या बाजूने किंवा आतल्या बाजूने उजव्या बाजूला ती लटकवायची आहे. कमीत कमी सोळा दिवस ही तुरटी आणि मिठाची पोटली आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायची. सोळा दिवस, सोळावा दिवस जो असेल त्या दिवशी ही पोटली काढायची आणि घराच्या समोर एक बकेटमध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये पाणी ठेवायचं, त्यामध्ये ह्या दोनही गोष्टी ठेवायच्या आणि पूर्ण विरघळू द्यायच्या. तुरटी पण विरघळली पाहिजे, मीठ पण विरघळलं पाहिजे. जेव्हा हे सगळं विरघळेल तेव्हा याचंच पाणी जे आहे ते घराच्या अंगणात, बिल्डिंगमध्ये राहता बिल्डिंगच्या समोर जिथे समोरचा भाग असेल त्या दिशेला हे पाणी ओतून द्यायचं. <coughs> या उपायाने लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहील. या उपायाने लक्ष्मी नेहमी खेचली जाईल. घरात बरकत येईल. तुमच्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते नष्ट होईल. बघा, तुरटी आणि मीठ दोनही गोष्टी लक्ष्मीप्रिय आहेत. जेव्हा या एकत्रित सफेद कापडात ठेवून तुम्ही अभिमंत्रित करून जेव्हा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावाल, घराचं मुख्य द्वे मुख्य प्रवेशद्वार ठरवतं की घरात लक्ष्मीला आणायचं की अवलक्ष्मीला, कारण इथून घरात लक्ष्मी येते, इथून घरात अवलक्ष्मी येते, इथून घरात सकारात्मकता येते, इथूनच घरात नकारात्मकता येते. जेवढे छान उपाय करता घरात सकारात्मकता येते, काहीच करत नाही घरामध्ये नकारात्मकता येते. जेव्हा ही तुरटी आणि त्यासोबत मीठ तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराला जेव्हा अटकवून ठेवाल, घरात नेहमी सकारात्मकता येईल, पैशांचा ओघ वाढता राहील, कारण लक्ष्मी तुमच्या घराकडे प्रसन्न राहील. कारण या दोनही गोष्टी लक्ष्मीला खेचून आणतात. सोळा दिवसांमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये असंख्य पटीने बदल होईल, कामामधील अडथळे दूर होऊन तुमची प्रगती होईल. सोळाव्या दिवशी जेव्हा तुम्ही हे विरघळून घराच्या समोर हे टाकाल, हे तीर्थ हे पाणी जेव्हा तुम्ही टाकाल, लक्षात ठेवा अडलेले, तुटलेले, मुटलेले जे मार्ग होते तेही खुले होतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. तिघांपैकी एक, दोन, तीन जेवढे शक्य असेल तेवढे सगळेच्या सगळे उपाय करायचे असेल तर सगळेही करू शकता.